हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हाला सर्वांना आजचा दिवस खूप चांगला जावो. स्वामी कृपेने स्वामी महाराज तुमच्या प्रत्येक इच्छा आणि आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. तर व्हिडिओच्या थंबनेलवरून तर तुम्हाला सर्वांना समजलं असेल की आजचा व्हिडिओ आपल्या रेसिपीवरती आहे. तर हो, तात्काळ भुकेसाठी तात्काळ औषध असा आपण सिंपल पटकन होणार असा भात बनवणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला आपण सुरुवात करूयात. तर एकदम सिंपल सोबर भात बनवण्यासाठी आपण इथे तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी अडीच वाटी तांदूळचा भात करणार आहे, तर तुम्ही तुमच्या याच्यानुसार तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर तो आता मी स्वच्छ असा छान धुवून घेणार आहे, कारण सगळ्यात महत्त्वाचे असतं की छान सगळं धुतलं गेलं पाहिजे. तर म्हणून छान सगळे तांदूळ वगैरे जे आहेत ते सगळी गोष्ट डिटेल छान धुवायचं. आणि त्याच्यानंतर हे जे तांदूळ असतात ते दोन ते तीन वेळा प्लस धुवायचे असतात. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरा, दोन ते तीन वेळा प्लस धुवायचेच असतात, म्हणजे तीनच्या पुढे तरी तुम्हाला कंपल्सरी स्वच्छ धुणं लागतंच. आता तुम्ही बघू शकता मी पूर्ण तांदूळ स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातला मी थोडंसं अर्थात पंधरा ते वीस मिनिटं किंवा एक अर्धा तास थोड्या पाण्यामध्ये भिजत घालणार आहे. जर आपण टोपामध्ये भात करत असू तर आपला हा थोडा वेळ भिजत घालावा लागतो. तर पहिला मी तोच प्लॅन केला होता की मी टोपामध्ये घालेन, पण नंतर शेवटी मी कुकरमध्येच बनवला. तुम्ही टोपामध्ये घालत असाल तर तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटं किंवा एक अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालण्याची गरज लागेल. आणि जर तुम्ही कुकरमध्ये करत आहात तर तुम्हाला असं भिजत घालण्याची अजिबात गरज पडणार नाही. तर हे एकदम सिंपल आहे रेसिपी, खूप पटकन सुद्धा होईल, तुम्ही नक्की करून बघा. तर आता बघा इथे मी कुकरमध्ये हा राईस करणार आहे. तर त्याच्यासाठी आता मी कुकर घेतला आहे आणि कुकरमध्ये आता मी दोन ते तीन चमचे यामध्ये मी आपला जो मोठा चमचा असतो तो त्याच्याने आपण दोन ते तीन चमचे यामध्ये तूप घ्यायचं आहे. तुपाने काय होतं, एक वेगळा फ्लेवर आपल्या त्या भाताला येणार आहे, म्हणून यामध्ये आपण एक दोन ते तीन चमचे आपण तूप घ्यायचं आणि त्यामध्ये थोडंसं आपण तेल घालायचं आहे. तर एवढं दोन्ही मिक्स करून घेतला तरी चालेल किंवा फक्त तेलात बनवला तरी सुद्धा चालेल, फक्त तुपामध्ये जरी बनवला तरी सुद्धा चालेल. ह्याच्यानंतर तुम्हाला सर्व मी सांगतो की यामध्ये आता मी काय काय भाज्या घेणार आहे. तर एकदम सिंपल भाज्या घेतल्या आहेत, तुमच्याकडे जर असतील तर तुम्ही अजून त्यामध्ये ॲड करू शकता. तर मी ते कांदा घेतला आहे स्लाइस केलेला, त्यानंतर बटाटा, टोमॅटो, खडे मसाले घेतले. त्याच्यानंतर इथे घेतले आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर एकत्र पेस्ट करून. त्याच्यानंतर काजू घेतलेत, खडे मसाले आणि तेजपत्ता. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये अजून भाज्या यामध्ये ॲड करू शकता, ते तुमच्यावरती आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ॲड करा, नाही ॲड केला तरीसुद्धा चालेल. आता आपण यामध्ये आलं लसूणची पेस्ट आहे त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर आणि ज्या आपल्या दोन तीन हिरव्या मिरच्या असतात, जेमतेम तुम्हाला घालायचे, जेवढं तुमच्याकडे तिखटपणा खाल्लं जाईल त्याच्यानुसार घालायचं आहे आणि ते पूर्ण मिक्स करायचं आहे किंवा तुम्ही मिक्सरला ओबडधोबडसुद्धा करून लावून घेऊ शकता. त्याच्यानंतर तेल तूप आपलं मस्त छान तापलं की यामध्ये घालायचं आहे मोहरी. तर मोहरी मस्टर्ड सीड्स यामध्ये घालायच्यात. मोहरी घातल्याच्यानंतर याच्यामध्ये घालायचे जिरं, एक छोटा चमचा जिरं घातलंय. हे दोन्ही खूप इम्पॉर्टंट आहे, जर तुम्ही यामध्ये ॲड करत असाल तर तुमच्या ह्याच्यात चव एकदम मस्त लागेल. त्याच्यानंतर यामध्ये मी घातलंय थोडं हिंग. हिंग घातल्याने काय होतं, जर काही असेल तर ते बाधत नाही. सो म्हणून हिंग प्रत्येक ह्याच्यामध्ये वापरायचं. जर तुम्ही मॅगीसुद्धा बनवत असाल ना तरीसुद्धा त्यामध्ये हिंग नक्की ॲड करा. त्याच्यानंतर हे सगळं छान तडतडलं गेलं पाहिजे, छान जिरं पण तडतडलं पाहिजे, मोहरी तडतडली पाहिजे. सो त्याच्यानंतर हे सगळं झालं, तडतडलं झालं, जिरं मोहरी फुललं की त्याच्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपलं खडे मसाले. खडे मसाल्यामध्ये माझ्याकडे आता स्टार फूल नव्हतं, जेवढे अवेलेबल होते माझ्याकडे खडे मसाले सो ते मी यामध्ये घेतले. ते म्हणजे काळी मिरी, लवंग, दालचिनी, विलो वेलदोडा असतो तो घातला. त्याच्यानंतर आपल्याकडे तेजपत्ता असतो सो तो पण घातला. तर एवढे सगळे इन्ग्रेडियंट त्यामध्ये घातले. त्याच्यानंतर यामध्ये घातला आहे कांदा. कांदा घालायचा आहे संपूर्ण, पहिला कांदा घालायचा, जेणेकरून काय होईल की जेव्हा आपण आलं लसूणची पेस्ट घालू ती आपल्या कुकराला खालती लागणार नाही, अर्थात करपणार नाही. का आपण लो फ्लेमवरती करत असतो तरीसुद्धा आलं लसूण पटकन खालच्या ह्याला लागत असतं, आपल्या भांडं जे असतं त्याला पटकन लागतं. सो म्हणून पहिलं कांदा घालायचा, त्याला छान भाजून घ्यायचं, जेणेकरून काय होईल की कांदा छान भाजलासुद्धा जातो आणि मग नंतर जेव्हा आपण आलं लसूणची पेस्ट घालू ना तेव्हा जास्त आपल्या प्रॉब्लेम होणार नाही, अर्थात खालती ते जास्त चिपकणार नाही. या रेसिपीचा शॉर्ट व्हिडिओसुद्धा मी आज अपलोड केलेला आहे. जर तुम्ही शॉर्टमध्ये बघितलं नसेल तर शॉर्टमध्ये सुद्धा नक्की जाऊन बघून घ्या. त्याची लिंकसुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईन. ह्याच व्हिडिओची आहे शॉर्ट व्हिडिओ. सो त्याच्यानंतर छान कांदा आपला थोडाफार चेंज व्हायला लागला किंवा थोडाफार त्याचा वास यायला लागला की यामध्ये टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा एक या टिप घ्या की टोमॅटो लवकर शिजण्यासाठी यामध्ये मीठ घालायचं आणि त्याच्यानंतर मीठ घालायचं आणि मीठ आपण चवीनुसार घालायचं आहे. आता जेवढं तुम्हाला मीठ लागणार आहे तेवढं तुम्ही आत्ताच चवीनुसार यामध्ये ॲड करायचं आणि त्याच्यानंतर छान त्याला मिक्स करायचं आणि झाकण ठेवायचं. झाकण ठेवून एक दोन जेमतेम दोन ते तीन मिनटं ह्याला छान शिजू द्यायचं, जेणेकरून टोमॅटो जो आहे तो छान त्यामध्ये मऊसूद होतो आणि एकदम मस्त परफेक्ट त्याची टेस्टसुद्धा लागते. तर बघा छान माझा मऊसूद होईपर्यंत त्याला मी थोडी वाफ काढून घेतली एक दोन तीन मिनटं. त्याच्यानंतर यामध्ये मी काजू घालणार आहे. तर तुम्ही काजू ऑप्शनल आहे, घातले तरी चालेल, नाही घातला तरी पण चालेल. काजू मी तेलामध्ये का नाही घातले, कारण ते मला जास्त फ्राय केलेले असे नको होते, सो म्हणून मी ते तेलात नाही घातले. काजू घालायचे आणि त्याच्यानंतर आपण जी आलं लसूण मिरची कोथिंबीर याची एकत्र अशी पेस्ट करून घेतली होती ती सुद्धा घालायची. आणि हे दोन्ही आलं लसूणची पेस्ट घातल्याच्या नंतर आपल्याला ह्याला एक दोन ते तीन मिनटं, कमीत कमी दोन ते तीन मिनटं छान भाजून घ्यायचे, कारण मग नंतर अद्रक लसूणचा कच्चा फ्लेवर जो असतो तो आपल्या आपल्या भातामध्ये उतरू शकतो. तर म्हणून त्यामध्ये थोडंसं त्याला फ्राय होऊ द्या, म्हणजे छान ते फ्राय झालं तर त्याचा कच्चापणा आपल्याला लागणार नाही खाताना. तर इथे बघा आता पूर्ण जे सगळे इंग्रेडियंट्स आपले होते, हा ड्राय एक मसाला आपला तयार झाला, एकदम छान मस्त असं ड्राय मसाला रेडी झालेला आहे. तर ह्याचा एक आहे ना एक टीप मी तुम्हाला सांगतो, ह्याचा तुम्ही वाटण पण असं बनवू शकता. हे जे आपण आता सिम्पली एवढं सगळं वाटलंय ना, ते तुम्ही पनीर मसाला जेव्हा वगैरे बनवता त्याच्यामध्ये हे आता वाटूचं आहे डायरेक्ट, अर्थात काय पूर्ण वाटून घ्यायचं, ह्याचा मसालासुद्धा रेडी होऊ शकतो. एवढं सिम्पल आहे, म्हणजे टू इन वन झालं बघा. काय यामध्ये आपण कांदा टमाटर फक्त यामध्ये जेव्हा तुम्ही वाटण करणार आहात ना तेव्हा यामध्ये तुम्ही खोबरं ॲड करू शकता, नाहीतर सिम्पली एवढंसुद्धा तुम्ही ॲड केलात ना तरीसुद्धा ते खूप आहे. सो ह्याच्यानंतर यामध्ये पुढची एक महत्त्वाची स्टेप ते म्हणजे बटाटा. तर बटाटा छान ते शिजल्याच्या नंतर म्हणजे ते आपण सगळं भाजून घेऊ ना आपला आलं लसूणची पेस्ट त्याच्यानंतर घालायचा आणि त्याच्यानंतर हे त्याला छान सगळं मिक्स करायचं. कारण बटाटा मी एका साईडला विसरून गेलो होतो की मला बटाटासुद्धा घालायचा आहे. तर बटाटा तुम्ही जेव्हा आपण टोमॅटो घालतो ना सो तेव्हाच तुम्ही घाला, तेव्हा पण तो फिफ्टी पर्सेंट किंवा ट्वेंटी पर्सेंट तरी शिजून येतो. सो ह्याच्यानंतर ह्यामध्ये आता घालायचा आहे तो म्हणजे आपला भात. तर भात घालण्याच्या आधी यामध्ये घालायचे थोडेसे मसाले. तर मला जास्त भात आहे ना तिखट नको हवा होता, सो एकदम मी थोडे थोडे मसाले घातले. तो म्हणजे एक छोटासा चमचा यामध्ये मी गरम मसाला ॲड केलेला आहे. गरम मसाला घातल्याच्यानंतर यामध्ये मी घातला आहे घरगुती मालवणी मसाला. मी एकदम कमी मसाला वापरला आहे, मला अजिबात मसाला नको होता त्यामध्ये जास्त, नॉर्मल व्हाईट सर असा मला भात हवा होता, तर एकदम कमी मसाले म्हणून यामध्ये वापरले. पण एवढ्या परफेक्ट टेस्ट आली त्याला का आपण जी आपण पेस्ट केली होती आलं लसूण मिरची आणि आपलं कोथिंबीर, तर त्याची एकदम मस्त टेस्ट लागत होती. सो म्हणून तुम्हाला मी सांगेन थोडेसे मसाले घाला चवीपुरती, जास्तही यामध्ये मसाले घालू नका. त्याच्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं, कारण मसाला आपला करपता कामा नये. सो म्हणून यामध्ये थोडंसं पाणी घातलं आणि पुन्हा एक दोन मिनटं किंवा एखाद मिनटं, कमीत कमी एखाद मिनटं छान त्याला आपण हे करून घेतलं आहे सॉटे. सो त्याच्यानंतर यामध्ये आता घालायचं आहे संपूर्ण आपण जो भात स्वच्छ धुवून आणि एक थोडा वेळ भिजत घातला होता, सो तो आता मी यामध्ये घातला आहे. तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, जेव्हा तुम्ही टोपामध्ये करणार आहात तर भिजत घाला आणि जर कुकरात करत असाल तेव्हा भिजत घालण्याची काहीही गरज नाही. तर मी पहिला प्लॅन केला होता की मी टोपामध्ये घालेन, म्हणजे टोपामध्ये भात करेन पटकन, पण नंतर आलं की मी कुकरमध्येच करतो, कारण कुकरमध्ये होईल पण पटकन आणि मस्तसुद्धा होईल, कारण आपल्या कुकराचा जास्त प्रमाणात अंदाज असतो.
तर म्हणून मी कुकरामध्ये केला. तर तुम्हाला मी पुन्हा एकदा सांगतो, जेव्हा टोपात करत असाल तरच भिजत घाला, नाहीतर नका घालू. त्याच्यानंतर ते म्हणजे संपूर्ण ह्याला मस्त मिक्स करा, जेणेकरून काय होईल, सं-, प्रत्येक भाताला मसाला लागेल आणि मग नंतर टेस्ट एकदम मस्त येईल. तर आता बघा छान पूर्ण आजूबाजूचा भात जो आहे तो पूर्ण असा कलेक्ट करतोय आणि त्याच्यानंतर तो मिक्स करायचा आणि एक तुमच्या कुकरला जेवढ्या शिट्ट्या लागत असेल तेवढ्या घ्या, पण कमीत कमी तीन शिट्ट्या आपल्याला या भाताला घ्यायच्यात. तर हे तुम्ही त्याच्यासोबत एन्जॉय करू शकता. तर मस्त लोणचं आणि पापड, आहा, आणि पावसाळा त्यामध्ये पाहिजे तर एकदम मस्त भात लागतो. तर पाण्याचं प्रमाण तुम्हाला सर्वांना नक्कीच समजेल की केवढं पाणी घ्यायचं आहे. तसं पाणी घ्यायचं आणि मिक्स करायचं आणि त्याच्यानंतर ह्याला ह्याच्यामध्ये मी एक थोडीशी उकळ त्याला देणार आहे. ल-, लगेच मी कुकराला लावणार नाहीये. एक थोडीशी बघा नॉर्मल फिफ्टी पर्सेंट उकळ आली की यामध्ये घालायची भरघोस अशी, अ, कोथिंबीर. ह्याच्यात कंजूसपणा करू नका, कारण ह्याचा नंतर थोडासा तरी रंग त्याला येणार आहे. तर नाहीतर आपला व्हाईट राईस होऊ जातो, पण तो एकदम परफेक्ट टेस्ट लागते, कारण आपण त्यामध्ये आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर ह्याचं पेस्ट घातली ना, तो त्याची एकदम मस्त टेस्ट लागते. लिटरली खरंच सांगतो तुम्हाला मी, खरंच हा मसाला राईस तुम्ही नक्की बनवून बघा, एकदम मस्त लागतो. इन्स्टंट भात आहे, पटकन होतो, एक दहा पंधरा मिनिटे लागतात. तर आता तीन शिट्ट्या घेऊ आणि नंतर ह्याला मस्त भाताला एन्जॉय करू.